मी प्रत्येक प्रभागामध्ये फिरतीये तर खूप चांगला प्रतिसाद मिळतोय, कारण सगळेच जण भाजपवरती खूप खुश आहेत. कारण गेले 40 वर्ष पाचपुते साहेबांनी जे श्रीगोंद्यामध्ये कामं केलेली आहेत त्या कामावरती नागरिक खुश आहेत आणि त्यांनी ते सांगतात की पाचपुते दादांनी जो उमेदवार दिलाय तोच उमेदवार आम्ही निवडून देणार. आणि आम्ही सगळेच उमेदवार सक्षम उमेदवार दिलेले आहेत. सुनीताताई खेतमाळीस ह्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत. ह्या 10 नंबर वार्डमध्ये मीराताई शिंदे आणि प्रशांत गोरे हे आमचे उमेदवार आहेत आणि नागरिकांचा खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे. आणि ज्या ज्या वेळ जे काही कामं झालेली आहेत छोटी मोठी ती पाचपुते साहेबांच्या माध्यमातून झालेली आहेत आणि जी काय राहिलेत ती आत्ता नगरपालिकेची नक्कीच नगराध्यक्ष आणि आमची पूर्ण टीम ही कंप्लीट करेल असा आम्हाला आत्मविश्वास आहे. आणि नक्कीच आम्ही 23-0 करू, 23चे 23 आमचे उमेदवार निवडून येतील असा आम्हाला आत्मविश्वास आहे.
अध्यक्ष मॅडम बोला, जास्त काय.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.